नमस्कार, ayurveda for all मी dr Sheetal Lomte आपले स्वागत करतीये. बऱ्याच व्यक्तींना डोळ्याखाली, डोळ्याभोवती dark Circles हे आलेले असतात आणि या डार्क सर्कलमुळे व्यक्ती बराच थकलेला, निस्तेज असा दिसत असतो. तर आज आपण डोळ्याभोवती जे काळे वर्तुळे असतात, डार्क सर्कल असतात, हे का येतात, त्यावर आपण काय घरगुती उपाय करू शकतो याविषयी बघणार आहोत. तसेच डार्क सर्कल असल्यास आपण काय खायला हवे जेणेकरून आपले पोषण चांगले होईल आणि हे डार्क सर्कल जातील, याविषयी आज संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर देखील फॉलो करू शकता. आपल्याला आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला पेड कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. तर सुरुवातीला बघूया की हे डार्क सर्कल होण्याची काय कारणे आहेत, म्हणजे त्या कारणांपासून आपल्याला लांब राहता येईल. आयुर्वेद शास्त्रामध्ये 3 उपस्तंभ सांगितलेले आहेत. त्यामध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य असे 3 उपस्तंभ वर्णन केलेले आहे. म्हणजेच हे आपल्या आरोग्याचे पिलर असे आहेत. तर ह्या पिलर मध्ये मुख्य अशी भूमिका निभावणारी आपली निद्रा अशी आहे. जर आपली 7 ते 8 तासाची झोप ही पूर्ण होत असेल तर आपल्याला बऱ्यापैकी कोणताही आजार हा होत नाही. जर आपली 7 ते 8 तासाची झोप पूर्ण होत नसेल तर व्यक्ती आजारांना बळी पडतो. त्यामध्येच एक छोटं लक्षण आहे, ते म्हणजे डार्क सर्कल होणे, चेहरा निस्तेज दिसणे. आरोग्याचे 3 आधारस्तंभ याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघून घ्यावी. त्यामुळे आपली 7 ते 8 तासाची झोप पूर्ण होत आहे का याकडे आपले लक्ष असणे गरजेचे आहे. डार्क सर्कल होण्याचे दुसरे कारण म्हणजे मानसिक तणाव. मानसिक तणाव व्यक्ती स्वतःहून जरी घेत नसला तरी तो इनडायरेक्टली होत असतो. जर अशा प्रकारचा आपल्याला तणाव असेल तरी देखील डार्क सर्कल हे येत असतात. डार्क सर्कल होण्याचं तिसरं कारण म्हणजे खूप जास्त प्रमाणात डोळ्यावर ताण येईल अशा प्रकारचे स्क्रीन पाहणे. यामध्ये कम्प्युटर, मोबाईल, टीव्ही यांचा समावेश होतो. यामुळे डोळ्यांवर ताण येतो. तसेच ह्या स्क्रीन बघताना डोळ्यांच्या हालचाली ह्या होत नाहीत, पापण्यांच्या हालचाली ह्या होत नाहीत आणि त्यामुळे त्या मसल्स ह्या वीक व्हायला लागतात आणि डोळ्याभोवती काळे वर्तुळे हे होण्यास सुरुवात होते. खूप जास्त प्रमाणात रडणे किंवा डोळे चोळणे यामुळे देखील डार्क सर्कल हे येत असतात.
व्यक्तीचे जर पोट नीट साफ होत नसेल, व्यक्तीला कॉन्स्टिपेशनचा, अपचनाचा जर त्रास असेल तरी देखील डार्क सर्कल झालेले आढळतात. पचनक्रिया बिघडल्यामुळे शरीराला जे आवश्यक पोषक घटक द्रव्य आहे हे मिळत नाही, त्यामुळे डोळ्याभोवती काळे वर्तुळे होतात. आपल्या शरीरामध्ये 7 धातू असतात, जसे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र. शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये पुरुषबीज. हे सातही धातूंचे पोषण हे आपल्या आहारामधून होत असते. आणि रस आणि रक्त हे दोन धातूपासून आपली त्वचा बनलेली असते. आणि ज्या वेळेला रस आणि रक्त धातूंचे पोषण योग्यरित्या होत नाही त्यावेळेला विविध त्वचा विकार होतात. यामध्येच डार्क सर्कलचा देखील समावेश होतो. त्यामुळे आपल्या आहारातून आपल्याला पोषक घटक मिळत आहे का हे देखील बघणे आवश्यक आहे. आपण जे काही आहार घेत असतो त्यापासून जसे हे 7 धातू बनत असतात. यामध्ये सर्वप्रथम रस, रक्त, त्यानंतर मांस, मग मेद आणि त्यानंतरचे धातू असे बनत असतात. आणि ज्या वेळेला पोषक तत्वांचा, पोषक घटकांचा अभाव आपल्याला जाणवत असते त्यावेळेला सर्वप्रथम आपली त्वचा म्हणजेच रस आणि रक्त हे धातू खराब होतात. म्हणजे आपल्या त्वचेवर लगेच आपल्याला त्याचे अभाव जाणवत असतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला त्वचा विकार होतात किंवा अशा प्रकारचे छोटे छोटे लक्षणं जाणवायला लागतात त्यावेळेला आपण लक्षात घ्यावे की आपल्याला पोषणाचा अभाव हा सुरू झालेला आहे. अधिक प्रमाणात डायटिंग करणे हे देखील डार्क सर्कल होण्याचे एक कारण आहे. आपल्या 7 धातूंचे पोषण आपल्या आहारातून हे होत असते. यामध्ये ज्या वेळेला मेद धातू म्हणजे फॅट शरीरामध्ये वाढलेला असतो त्यावेळेला व्यक्ती डायटिंग करतात आणि डायटिंग करताना आहार घटकांचा समावेश आपल्या आहारातून वर्ज्य करतात. बरेचसे घटक हे आहारातून काढले जातात. त्यामुळे काय होतं की 7 धातूंपैकी सुरुवातीचे रस, रक्त, मांस या धातूंचे देखील पोषण होत नाही आणि रस आणि रक्त धातूंचे पोषण योग्य होत नसल्या कारणाने व्यक्तीची त्वचा देखील चांगली होत नाही. त्वचा ही निस्तेज दिसायला लागते. त्यामुळे खूप जास्त डायटिंग केल्याने देखील डोळ्याभोवती काळे वर्तुळे, डार्क सर्कल हे व्हायला लागतात. रस आणि रक्तधातूंचे पोषण योग्य न झाल्यामुळे त्वचेवर काळे डाग, वांग, त्वचा लूज पडणे अशा प्रकारचे देखील आपल्याला जे लक्षण आहे हे निर्माण होऊ शकतात. तर अशा प्रकारे डार्क सर्कल होण्याची विविध कारणेही आहेत. आता बघूया की हे डार्क सर्कल जाण्यासाठी आपण काय करायला हवे.
सर्वप्रथम आताच मी जी काय कारणे सांगितलेली आहेत त्या कारणांपासून लांब राहणे हे एक उपाय आपण डार्क सर्कलवर करू शकतो. म्हणजे जसं जर रात्रीची झोप आपली पूर्ण होत नसेल तर आपल्याला त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. 7 ते 8 तासाची झोप ही पूर्ण घ्यावी. पोटाचे विकार असतील, अपचन असेल, कॉन्स्टिपेशन असेल तर सर्वप्रथम आपल्याला ते दूर करणे गरजेचे आहे. अशा प्रकारचा आहार घ्यावा की ज्यामुळे आपल्याला पचन हे योग्य प्रकारे होईल, कॉन्स्टिपेशन होणार नाही. कोणत्याही प्रकारचा मानसिक तणाव असेल तर त्याचे नियोजन करणे देखील आवश्यक आहे. गरज पडल्यास आपण मानसोपचार तज्ज्ञांचा देखील सल्ला घेऊ शकतो. जशी आपली त्वचा रस आणि रक्तधातूंपासून बनलेली असते, त्यामुळे ह्या दोन धातूंना पोषण होईल अशा प्रकारचाच आहार आपला असायला हवा. खूप जास्त प्रमाणात जर डायटिंग करत असाल तरी देखील आपल्याला डार्क सर्कल होतात. त्यामुळे डायटिंग करताना आहार तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच डायटिंग हे करावे. डोळ्यांवर ताण येईल इतपत स्क्रीनचा वापर करू नये, जसे TV, mobile किंवा कम्प्युटर. ज्यांना कम्प्युटरवर काम आहे त्यांनी अशा प्रकारचा चष्मा वापरावा की ज्यामुळे आपल्या डोळ्यांवर ताण येणार नाही. डार्क सर्कल झालेली असल्यास आपल्या आहारात काय घ्यावे हे बघूया. इतर जंक फूड खाण्याऐवजी म्हणजे चायनीज, पाव, ब्रेड, बिस्किट अशा प्रकारचे जंक फूड खाण्याऐवजी आपला वरण भात, भाजी, पोळी, तूप, ताक अशा प्रकारचाच आहार 2 वेळेला असायला हवा. दुपारच्या वेळी पपई, डाळिंब आणि सफरचंद अशा प्रकारचे फळं भरपूर प्रमाणात खावे. ज्यूसच्या ऐवजी फळांचा समावेश करावा. फळं जर आपण डायरेक्ट घेतली तर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा देखील त्रास होणार नाही आणि आपले रस आणि रक्तधातू यांचे पोषण मात्र चांगल्या प्रकारे होईल. आहारामध्ये दूध, तूप, लोणी, ताक यांचा समावेश असायला हवा. यामुळे आपली त्वचा ही चांगली होते, तसेच त्वचेचे पोषण देखील चांगल्या प्रकारे होते. खजूर, मनुका आणि बदाम यासारखे ड्रायफ्रूट्स आहारात घ्यावे. शक्यतोवर सकाळी उठल्यावर या ड्रायफ्रूट्सचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. यामुळे रस आणि रक्तधातू हे चांगले होतात, म्हणजेच आपली त्वचा देखील चांगली होते. गूळ, शेंगदाणे, खोबरे आणि तीळ यांचा समावेश आपल्या आहारात असायला हवा. आपण हे चटणीच्या स्वरूपात देखील जेवणात घेऊ शकतो. अशा प्रकारे इंटरनली आपल्या आहारामधून पोषण हे शरीराला गेले पाहिजे, त्यामुळे हे डार्क सर्कल दूर होतील. परंतु आपण डोळ्याभोवती लावण्यासाठी देखील काही घरगुती उपाय हे करू शकतो. बदाम जर आपण दुधामध्ये उगाळून नियमितपणे 7 ते 8 दिवस डोळ्याभोवती त्याचा लेप लावला तर डार्क सर्कल दूर व्हायला मदत होते. पिकलेल्या पपईचे काप डोळ्याभोवती हळुवारपणे जर लावले तर यामुळे देखील डार्क सर्कल दूर व्हायला मदत होते.
कच्च्या बटाट्याचे काप किंवा त्यांचा किस करून तो जरी डोळ्याभोवती लावला तर डार्क सर्कल दूर व्हायला मदत होते. अशा प्रकारे आपण बाह्यतः देखील लेप किंवा काही लावल्याने डार्क सर्कल हे फिके पडतात. परंतु ज्या वेळेला आपली झोप आणि आहारातून आपण बदल करतो त्यावेळेला डार्क सर्कल हे मुळातून जायला मदत होत असते. डार्क सर्कल हे सहजतेने जात नाही. जेव्हा आपण सातत्याने प्रयत्न करत असतो, आपल्या आहारामध्ये दिनचर्येमध्ये बदल घडवून आणतो, त्यावेळेला आपल्याला डार्क सर्कल गेलेले हे जाणवतात. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायची असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला पेड कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. धन्यवाद.